नमस्कार, Thikat Tadkyat आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत फणसाची मसालेदार भाजी. तर इथे मी फणस हा मार्केटमधून असाच कापून आणला आहे, सालं काढून. आता आपण त्याचे तुकडे करून घेऊया. तर इथे मी सुरीला तेलाचा हात लावला आहे, म्हणजे आपल्या हाताला चिकट पण लागत नाही जास्त. आणि आपण आता त्याचे असे तुकडे करून घेऊ, आपल्याला जसे लहान मोठे लागत असतील त्याप्रमाणे. तो लगेच पाण्यात घालायचा, नाहीतर काय काळा पडतो. मधला भाग तसाही आपण काही घेत नाही, हाही तुम्ही काढू शकता जर तुम्हाला नको असेल हा भाग तर. तशी त्याला चव नसते. पाण्यात घालूया आपण. इथे मी फणस विळीवर कापायला घेतलाय, कारण सुरी सारखी सरकत होती, तर विळीला तेलाचा हात लावलाय आपण, जसा सुरीला लावला तसा. आणि हा त्याचा मागचा भाग आहे, हा काळा आपण काढून घेतोय. आणि मग त्याचे आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण तुकडे करून घेणार आहोत. याच्यावर बघा व्यवस्थित निघतोय. हे बघा, आता आपण याचे तुकडे करून घेऊ. हा मधला भाग आपण काढून टाकतोय. खूप लोक ठेवतात, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेवा, पण मी काढून टाकते, कारण तसंही त्याच्यात काही अशी मला आवडली नाही ती चव, त्यामुळे जमेल तेवढा भाग कडक असेल तो काढते. तर आपण हे पाण्यात घालू, नाहीतर काय होईल की पूर्ण बघा हा कडक. हा जो मी पहिला काढला होता त्याचाही आपण हा मागचा भाग काढून घेतोय. खूप काळा आहे तो, सुरीनी निघत नाही, विळीनी छान फटाफट होतं. हे बघा, इथे आपण फणस छान कापून घेतलाय. अजिबात हात काळे नाही पडले किंवा चिकट नाही झाले. तेल लावायचं विळीला आणि आपल्या हाताला पण, आणि मग व्यवस्थित कापून घ्यायचं फणस. तर आता आपण हा शिजवून घेणार आहोत. तर इथे मी कुकर ठेवते, कुकरमध्ये पाणी घातलंय. कुकरच्या भांड्यामध्ये किंवा तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये पण टाकू शकता, पण मी भांड्यात टाकते. त्याला जास्त पाणी नाही घालायचं शिजताना. यामध्ये मी दोन बटाटे घालते, हे ऑप्शनल आहेत. इथे एक टाकलाय आणि इथे एक टाकते. तर आपण हे कुकरला वाफवून घेऊया.
आणि आपण दोन शिट्ट्या करून घेऊ. आपल्या शिट्ट्या होतात ते तोपर्यंत आपण याला लागणारा मसाला बघूया. आपल्या दोन ते तीन शिट्ट्या झाल्यात ते आपण गॅस बंद करूया आणि कुकरला थंड होऊ देऊ. आपण इथे गॅसवर पॅन ठेवला आहे. जर आपण कोरडा मसाला भाजून घेऊ, कारण माझ्याकडे धने जिऱ्याची पूड संपली आहे, त्यामुळे आपण हा गरम मसाला आणि हे एकत्रच भाजूया. इथे मी अर्धा चमचा जिरं घेतले, अर्धा चमचा बडीशोप, दोन चमचे धने आहेत, एक तमालपत्र, एक मसाला वेलची, स्टार फूलचा छोटासा तुकडा घेतलेला आहे, दोन लवंगा, तीन मिरी आणि छोटासा दालचिनीचा तुकडा आहे, दोन साध्या वेलची घेणार आहोत. हे आपल्याला कोरडं भाजून घ्यायचं आहे. थोडं म्हणजे त्याचा दमटपणा जाण्यासाठी. याचा सुगंध यायला लागला आहे. आपण गॅस बंद करू. आता हे गार होऊ देऊया. इथे आपल्याला हा गार होईपर्यंत आपल्याला एक मसाला वाटून घ्यायचा आहे. इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, एक छोटासा आल्याचा तुकडा, एक हिरवी मिरची आणि एक कांदा आहे. हा असा आपण मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्यात. आपण आता हे मिक्सरमधून काढून घेऊया. बघा, आपण हा मसाला काढून घेतलाय. आता हा साईडला ठेवू. कुकरचं झाकण पडायची वाट बघूया. इथे आपला फणस छान शिजलाय, हे बघा मस्त शिजलाय. तर आपण बटाटे काढून घेऊ बाजूला आणि त्याची सालं काढून घेऊया. इथे मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी मोहरीचं तेल टाकलंय. तुम्ही शेंगदाणा तेल पण वापरू शकता किंवा तुम्ही जे काही वापरत असाल तुमच्या घरी तुम्ही तेही तेल वापरू शकता. इथे आपण घालूया तेल तापल्यावर मोहरी. मोहरीच्या तेलाला एक खूप तापू द्यायचं, म्हणजे चांगली वाफ येऊ द्यायची त्याची. असा धूर निघायला लागला की मग फोडणी घालायची, म्हणजे तो आपल्याला एक जो टिपिकल वास असतो ना मोहरीच्या तेलाचा तो येत नाही. पण बरेच लोकांना वासामुळेच तेल आवडत नाही ते, पण तो धुवार पूर्ण निघून गेला ना की मग फोडणी घालायची. ते मोहरी आपली छान, हे तेल आपलं छान तापलं आहे. मी दोन दाणे टाकून बघितले. आपण घालूया मोहरी. मोहरी तडतडली का घालूया जिरं, हिंग, हळद. आता आपण हा जो एक चिरून घेतला होता कांदा तो घालतोय आपण. आपला कांदा छान परतला गेलाय, त्यामध्ये आपण हा जो वाटलेला मसाला आहे हा घालतोय.
ते घालूया आपण मीठ. फणस शिजताना नव्हतं घातलं, मी विसरले होते खरं, त्या अंदाजाने आपण इथे मीठ घालूया. आपला हा मसाला छान परतलाय, त्यामध्ये घालूया एक टोमॅटो, परत परतूया. त्याचबरोबर घालूया इथे आपला घरचा मसाला आहे आणि अगदी पाव चमचा गरम मसाला. आता हा टोमॅटो कांदा आपला हा जो मसाला हा पूर्ण एकजीव होण्यासाठी थोडा वेळ आपण झाकण ठेवूया. इथे आपण जो कोरडा मसाला भाजून घेतला होता, धने जिरे वगैरे, ते आपण घालूया इथे दोन चमचे, मिक्स करूया. आता हे थोडंसं शिजण्यासाठी मसाला म्हणून आपण थोडं गरम पाणी केलंय. छान उकळी येऊ देऊ मसाल्याला. मसाला छान परतला गेलाय म्हणजे. आता आपण घालूया हे फणस आणि हे जे बटाटे आहेत ते आपण ह्याचे एक तर तुकडे करू शकतो किंवा हाताने पण कुस्करून टाकत टाकू शकतो. मी तुकडेच करून टाकते. पण इथे थोडी घालूया कसुरी मेथी. ही भाजी अगदी पातळ पण नाही करत आहे मी, सरभरीत करते, म्हणजे थोडं पाणी असं. आपण बाजूला गरम पाणी ठेवलंच आहे उकळायला, ते झाले उकळून, तर आपण त्यामध्ये घालूया आणि एक छान उकळी काढून घेऊ भाजीला. हे गरम पाणीच आहे. ते बघा आपली फणसाची भाजी झाली आहे. आजचा लंच फणसाची भाजी, सॅलेड आणि तांदळाची भाकरी. तर मी भाकरी करते.
आपली मसालेदार फणसाची भाजी तयार झाली आहे. आता सीझन सुरू होईल फणसाचा, झालाच आहे म्हणजे, तर तुम्ही ही नक्की करा. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच तिखट तडक्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.